आजची मुख्य बातमी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विश्वशांती बुद्ध विहाराचे लोकार्पण. आता बातमी विस्ताराने. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील तळवेस परिसरात नवनिर्मित विश्वशांती बुद्ध विहाराचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, विशेष अतिथी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले हे उपस्थित होते. कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, आमदार विक्रम काळे, रमेश कराड, अभिमन्यू पवार, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचीही उपस्थिती होती. प्रारंभी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण, फीत कापून विहाराचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी राष्ट्रपती यांनी विहारातील तथागत सम्यक संबुद्ध यांच्या रूपाची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याची पुष्पमाला अर्पण करून पूजन केले. यावेळी बुद्धवंदनाही झाली. वंदनेनंतर उपस्थित बौद्ध भिक्खूंना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चीवरदान केले. बौद्ध भिक्खू यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना तथागत सम्यक संबुद्धांच्या रूपाची भेट दिली. क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज लोकार्पण झालेले उदगीर येथील विहार कर्नाटक येथील कुलबर्गीच्या बुद्ध विहाराची प्रतिकृती आहे. एक हेक्टर पंधरा आर जागेवर या विहाराची उभारणी करण्यात आली आहे. विहारात बाराशे अनुयायांची बैठक व्यवस्था असलेले ध्यान केंद्र तयार करण्यात आले आहे. विहार परिसरात प्रवेश करण्यासाठी एक मुख्य प्रवेशद्वार तयार करण्यात आले आहे. या प्रवेशद्वाराची रचना सांची स्तूपाप्रमाणे करण्यात आलेली आहे.